पुढचा प्रश्न.
गुगळादेवी शेतकरी गट, ईट, तालुका बीड, जिल्हा बीड. कृपया आपला माईक अनम्यूट करून प्रश्न विचारावा.
हा, नमस्कार, बोला.
नमस्कार सर. सर्व शास्त्रज्ञांना माझा नमस्कार. मी रामप्रसाद अशोक डोईफोडे, गुगळादेवी शेतकरी गट व समृद्धी महिला शेतकरी गट या दोन्ही गटाच्या वतीने बोलतोय.
हा.
सर, आम्हाला अं, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या अं, म्हणजे योजनेतून खामगाव केविकेच्या माध्यमातून आमच्या समृद्धी महिला शेतकरी गटाला फुले समाधान गहू अं, दिला सर आम्हाला त्यांनी.
हा. हं. वा.
मी स्वतः परभणी विद्यापीठाला येऊन अं, गहू आणला.
हं.
आता आजपर्यंत मला माहित नव्हतं की अं, गव्हाचं बियाणं फुले समाधान. हा सर, हा हेच फोटो.
वा, तुमचाच आहे.
अं, हो, आमचाच
छान छान छान.
हा हा.
आमचाच फोटो आहे. आणि आपल्याकडं जे अं, आता पाठीमागं सुवर्ण महो- महोत्सवाचा कार्यक्रम घेतला होता, सुवर्ण कृषक र- रथ महोत्सव, तर डॉक्टर पाडगावकर दीप्ती मॅडम, गरुड सर, अं, झ- झगडे सर असतील, पुन्हा सुरपम सर, हे सर्व आमच्या गावात आलते सर रथ घेऊन.
हा. हं. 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 वा.
हा, आमचे बरेच शेतकरी होते, आपल्या दोन्ही गटातले शेतकरी तर होते, गाव गावातले पण बरेच शेतकरी होते.
ग्रेट.
आमच्याकडे छान कार्यक्रम झाला.
मस्त मस्त.
आणि यंदा आमचं सर कसं झालंय, एवलेशी रोप लाविले द्वारी, त्याचा वेलो गेला गगनावरी, असं आमचं गटाचं काम झालंय. कारण की आम्हाला फुले समाधान गहू भेटला सर.
हा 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 हा.
हा. आणि आता त्यांच्याच केव्हीकेच्या माध्यमातून दीप्ती पाडगावकर, गरुड सर यांच्या माध्यमातून मला फुले विश्वराज हरभऱ्याचं बियाणं भेटलं सर.
वा, सोने पे सुहागा.
आणि हा, आणि कृषी ऑफिस मार्फत सर का, कालच मी अं, फुले सुचित्रा
ज्वारी.
अं, हे पण आपल्याला ज्वारीचं बियाणं भेटलंय
वा.
बरोबर.
गटाला. आणि दुसरा एक आता एकवीस ते तेवीस तारखेला अं, परभणी कृषी विद्यापीठ वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्या माध्यमातून आपल्याकडे एक अं, कौशल्य विकास कृषी महोत्सव यांत्रिकरण प्रशिक्षण हे आपल्याकडे राबवण्यात येणार आहे.
हा. हं. येस.
एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेला आपले अं, वस विद्यापीठाचे अं, कुलगुरू इंद्रमणी सर हे पण आपल्याला लाईव्ह मार्गदर्शन करणार आहे.
हा. हा. मस्त.
तसे माझी अं, परवा पण सर आपल्या सोयाबीनच्या शेतीशाळेवर मा- माझा व्हिडिओ म्हणजे आवाज कट झाला. मला एक तुम्हाला विनंती करायची होती की मोहिते सर आणि तुमच्या टीमला माझी विनंती की सर आमच्या एकदा गटाला भेट देण्यासाठी तुम्ही यावा.
हा हा, बोला की. येस येस, नक्की. आम्ही अ, शास्त्रज्ञांना पण तुमची थोडी गव्हाची लागवड झाली की आम्ही आपल्या एक दोन शास्त्रज्ञ सुद्धा, निफाडचे शास्त्रज्ञ सुद्धा इंटरेस्टेड आहेत आपल्या गटाबरोबर भेट द्यायला.
हा.
तर आम्ही पुढच्या जरा काही दिवसात थोडं शेतीशाळा ट्रॅकवर आली की नक्की येऊ. आणि तुमचं अभिनंदन बरं का, तुमच्याकडून मित्रांनो
हं.
हा.
शेतकऱ्यांनी बाकीच्या गटांनी सुद्धा घेण्यासारखा आदर्श म्हणजे बघा, आपण जर गटाच्या माध्यमातून एकत्र आलो तर योजनाच्या मागे आपल्याला पळावं लागत नाही, योजना आपल्या मागे पळत येतात.
बरोबर.
जसं की बघा, त्यांना केव्हीके खामगावनी बियाणं दिलं, परत कृषी विभागानं फुले सुचित्राचं बियाणं दिलं, प्लस हरभऱ्याचं बियाणं मिळालं आणि म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांचं मार्गक्रमण चाललंय आणि खूप चांगल्या ट्रॅकवर आहेत. त्यामुळं ज्ञान जिकडून मिळतंय, केव्हीके असो, कृषी विभाग असो, विद्यापीठ असो, विद्यापीठानं सुद्धा त्यांना हे केलं. म्हणजे अशा पद्धतीनं एक तुमचा आदर्श बाकीच्या गटांनी घ्यावा असं मला वाटतं. तर गुगळादेवी
सर, लय कमी कालावधीमध्ये आम्ही पाणी फाउंडेशनला जुळवताना आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली हसत खेळत शिका शेती शाळेत या या अ, अ, योजनेमार्फत आम्ही इतके आनंदित सर आहात. कारण की असं झालं की आम्ही अ, आता मी अ, अकोल्याला गेलतो सर विद्यापीठाला.
हा.
अकोला विद्यापीठात आपल्या महाबीजच्या जेवढ्या अ, वराट्यात एक्केचाळीस वराट्या त्या पण आम्ही विद्यापीठात बघितल्या आणि त्यांचाच आम्ही एकाहत्तर नंबरचा एम ए यू एस एकाहत्तर हा बीज प्लॉट घेतलेला आहे. आज आम्ही अ, काही त्यांना नमुने चेकिंगला पाठवले तर आमचा पूर्ण बीज प्लॉट आम्ही महाबीजला देणार आहे.
ओके ओके वा वा मस्त.
तर आम्हाला उतार पण चांगला झाला. ही काय सोयाबीनची शेती शाळा नाही, पण आम्हाला अकरा ते पंधरा सोळा सतरा पर्यंत पण उतार झाला सर.
हा ग्रेट.
कारण त्या दिवशी टाइम कमी असल्यामुळे बोलू शकलो नाही सर. आज त्याच्यामुळे सुरुवातीला हँड रेज केला.
तर हा हरकत नाही. खूप खूप धन्यवाद तुमचं. आणि
किती किती बियाणं मिळालं सर तुम्हाला समाधान?
हा
आ, फुले समाधान सर मला चार क्विंटल बियाणं भेटलं.
बरोबर बरोबर. सर तुमचा नंबर नंबर लागवड करणार तुम्ही तुमचा नंबर टाकून शेअर करून ठेवा सर, म्हणजे मी तुमचा फीडबॅक घेईल कसं काय मिळालं.
हा, मी वि- विद्यापीठाला आल हो, टाकतो सर. आणि अ, सर सर आता आ- आम्ही सोयाबीनचे रान खाली ठेवलेलं आहे. आता आम्ही त्यात रोटर हाणून मशागत केलेली, अ, बीज प्रक्रिया करणार आहेत आम्ही, बीज प्रक्रिया करूनच लावणार आहेत.
हा
पण कधी लागवड करावं सर?
हा. मगाशीच सांगितलं तुम्हाला, तुमच्याकडे बा- बागायती बागायती लागवड आहे ना?
आता लगेच करावं का थांबावं?
हा.
हो, बागायती लागवड आहे सर.
हा बरोबर, पंधरा नोव्हेंबर पर्यंत करा, पण घाई करू नका तुम्ही.
पंधरा नोव्हेंबर पर्यंत.
पाच नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर, हा घाई करू नका फक्त बस.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि आणि
नाही आता सध्या आम्ही आणि आ- आता आम्ही काय केलंय, आपलं सोयाबीनचं भुसकट पांगवलंय आम्ही, त्याचे आपलं कुजवलंय सगळं, हे म्हणजे व्यवस्थित रोटर हाणून सगळं व्यवस्थित करून रानं ठेवलेत. अजून एक दोन वेळेस पाळ्या खाली घेणार इथं.
ग्रेट.
हम्म.
मस्त. फक्त एकच काम करा, आत्ता सांगितलेल्या पद्धतीनं उगवण क्षमता तपासणी करा, बीज प्रक्रिया करा आणि सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं पेरणीची घाई करू नका. पुढच्या आठवड्यातल्या शेतीशाळेत परत आपण याच्यावर चर्चा करू.
Yes yes yes.
ठीक आहे, thank you.
Okay okay sir.